नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, फॉर्च्युनर मैदानात मथुर आपल्याला दिसणार आहे आणि मथुरचा भाऊ सर्जासुद्धा दिसणार आहे. घरचा साज पाळणार आहे की वेगवेगळ्या पायऱ्यात पाळणार आहे याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु त्याच्या आधी मित्रांनो परवा म्हणजे 31 ऑक्टोंबरला एक भव्य दिव्य बिनजोड आपल्याला बघायला भेटणार आहे सर्जा 1001ची. मथुर या मैदानात येईल की नाही अजून कन्फर्म नाही, परंतु सर्जाची बिनजोड आपल्याला बघायला भेटणार आहे उंबरवेडे फाटी येथे 31 ऑक्टोंबरला राहुलभाई पाटील यांचा सर्जा आणि विरुद्ध मित्रांनो आहे जय हनुमान प्रसन्न कुमार हंस सज्जन शेठ पाटील यांचा पब्लिक किंग किस्मत विरुद्ध राहुलभाई पाटील यांचा सर्जा. ही एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघूया पायरा कोण असेल तर त्या मैदानातच समजेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.